नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, रमाला अक्षय लाडीगुडी लावून झोपी लावतो. ती झोपल्यानंतर तिचं लक्ष नसतानाही तो अलगद तिच्या पदराला असलेली चावी काढू लागतो. काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर ती चावी त्याला मिळते. कपाटाचा दरवाजा उघडून तो कपाट उघडण्याचा प्रयत्न करतो. कपाट उघडताना तिचं लक्ष जात आहे का म्हणून मागे वळूनही पाहतो. पुन्हा कपाटाचा दरवाजा उघडल्यानंतर त्याला ती फाईल रिपोर्ट भेटतात आणि ते उघडण्याचा तो प्रयत्न करू लागतो. पुन्हा रमाकडेही बघतो, रमा गाढ झोपलेली असते. मग तो ही माझ्यापासून काय लपवते आहे विचार करू लागतो आणि मग तो उघडून बघतो. इतका मोठा विश्वासघात, इतकी मोठी गोष्ट रमाने मला सांगितली का नाही? रमावरती अक्षय खूप रागवतो आणि तिच्याकडे रागारागाने बघत म्हणतो, इतकं काही झालं आणि मला ही सांगितलंही नाही. इकडे अभि खूप चिडलेला असतो. ऑफिसमधल्या वस्तू तोडफोड करू लागतो. त्याला शशिकांत मुकादम समजवत असतो, बाळा शुद्धीवर आहे, भानावर आहे, असं वागू नकोस, इकडे तिकडे वस्तूही फेकू नकोस, मी तुला काय सांगतो, तू माझ्याकडे लक्ष दे, माझं ऐक, असं तो सांगू लागतो. मग तो म्हणतो अभि की मी इतका रमाला जीव लावला, सख्ख्या बहिणीप्रमाणे मानलं आणि ही रमा हिने काय केलं, माझ्या आरतीचा जीव घेतला. घरामध्ये ती जेव्हा आली तेव्हा सगळेजण तिच्या विरोधात होते, पण मी कधीच तिच्या विरोधात गेलो नाही. तिला सख्ख्या बहिणीप्रमाणे मानलं, सगळा काही मान दिला आणि तिने माझ्याच आरतीशी असं करावं. आरतीनेही तिला किती जीव लावला होता. तेव्हा शशिकांत म्हणतो, मी तुला जे काही सांगितलं आहे आता तू ते लक्षात ठेव आणि तसंच वाग. तेव्हा अभि म्हणतो, हो बाबा, तुम्ही जे म्हणताय ते खरं आहे, इथून पुढे मी रमाशी तसंच वागेल जसं तुम्ही सांगितलं आहे. आणि शशिकांत मुकादम गालातले गालात गोड हसतो. त्याचा प्लॅन सक्सेस झाला. इकडे अक्षयला खूप राग आलेला असतो. तो रमाशी बोलतही नाही. रमा त्याच्यासमोर कॉफी घेऊन उभी असते, पण तो त्याकडे पाहतही नाही. रमा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, काय झालं आहे, तुम्ही माझ्याशी बोलत का नाही? तेव्हा तो म्हणतो, नाही, मला कुठे काय झालं आहे, सगळं काही तुला एकटीलाच तर करायचं असतं. तरीही त्याच्याशी बोलण्याचा ती प्रयत्न करते, काही रागवले आहे का, माझी काही चूक झाली का, तुम्ही का कॉफी नाही घेते? तेव्हा तो म्हणतो, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आणि मी तुझ्यावर रागवलेलो नाही, मग तुम्ही असे का वागताय म्हणून रमा विचार करू लागते. पण अक्षय म्हणतो, मला काहीच झालेलं नाही आणि तू हे माझं टेन्शन घेऊ नको, तू तुझ्या मनाला वाटेल तसंच वाग, तू तुझ्या मनानेच तर वागते, कधी तू नवऱ्याला काय विचारते? अर्था रडत आहे वाटतं, मी तिला रूममध्ये जाऊन बघतो आणि तू बस इथंच, असं म्हणून तो रूममध्ये निघून जातो आणि अर्थाला रडत असताना तिला गप्प करतो, तिच्याशी खेळतो. तिथे रमा येते तिच्यासाठी दुधाची बॉटल घेऊन, द्या तिला माझ्याकडे, मी तिला दूध पाजते असं म्हटल्यानंतर तो म्हणतो, का मला नाही सांभाळता येत का अर्थाला, तुलाच येतं सगळं, सगळं काही तुला एकट्यानेच करायचं असतं, तुला नवऱ्याला काही वाटून घ्यायचंच नसतं. ती म्हणते, असं का बोलत आहे तुम्ही, म्हणून त्याच्या मागे मागे जाते.
तो इकडे तिकडे जात असतो, पण त्याच्या मागे मागे रमा जात असते. काय झालं आहे, माझ्याशी नीट बोलता का? तेव्हा तो म्हणतो काही नाही, माझी BP हाय झाली आहे, शुगर वाढली आहे. मग दोघांमध्ये वाद सुरू होतो. तेव्हा ती म्हणते एक काम करा, ती खूप रडते अर्था, माझ्याकडे तिला द्या, मी तिला दूध पाजते. असं म्हणत तो तिच्याकडे अर्थाला देतो आणि तिथून तिच्याशी रागाराग बोलतो आणि बाहेर निघून जातो. खूप विचार करते रमा, यांना काय झालं असेल, हे असं का वागताय का कुणास ठाऊक, तिलाही टेन्शन येतं. मग ती अर्थाला घेऊन कॉटपर्यंत जाते. कॉटवर तिच्यासाठी छानसं अंथरूण टाकते. त्याच्यावरती अर्थाशी गप्पा मारत असते. हे बघ, तुला दूध प्यायचं आहे ना, मी तुझ्यासाठी बॉटल आणली आहे, घे बरं पिऊन, म्हणत तिला ती दूध पिऊ घालू लागते. त्याच्यानंतर तिथे तिची सासू येते. सीमा तिथे आल्यानंतर म्हणते काय करत आहे माझी नात, म्हणून तिच्याशी गोड गोड गप्पा मारू लागते. काय काय करते, केसांशी खेळते, आईच्या केसांशी खेळायचं नसतं, असं गोड गोड नातीशी गप्पा मारू लागते. आणि रमालाही सांगते, हे बघ, बाळाने असे केस ओढले की ते त्याच्या मुठीत अडकतात आणि ते मुठीत अडकले की ती तोंडातही जातात, तू ना केसांना तिला खेळायला देऊच नको. मग लगेच रमाही म्हणते आता मी ना ती शेपची टोपी भेटते ना तीच घालून घेते, म्हणजे अर्थाला माझे केस खेळायला भेटणारच नाही, जाम शहाणी झाली आहे ती, खूप केस ओढते माझे. मग सीमा म्हणते अक्षयला काय झालं, असं तरातरा बाहेर निघून गेला, तुमच्या दोघांमध्ये काही झालं असेल ना, काय झालं? तेव्हा रमा म्हणते मलाही कळून नाही राहिलं अहो काय झालं आहे, मी किती किती विचारलं काय झालं, पण ती मला सांगायलाच तयार नाही आणि माझ्याशी बोलतही नाही. जाऊ दे गं, त्याचा स्वभावच असा आहे, येईल थोड्या वेळाने, असं म्हणत सीमा ती तिची समजूत घालू लागली. मग दोघींमध्ये गप्पा गोष्टी रंगू लागल्या. त्याच्यानंतर अर्थाही झोपी जाते. संध्याकाळ होते तरीही अक्षय घरी आलेला नसतो. रमाला खूप काळजी वाटते, ती घडोघडी फोन करते पण तो तिचा फोनही काही उचलतच नाही. मग रमा त्याला विचारू लागते, काय झालं, तुम्ही इतका वेळ कुठे होतात? तेव्हा तो म्हणतो मी कुठेही जाईल, तुला काय करायचं आहे, तू करते मला विचारते कधी काय करताना, सांगते मला कधी काही, आता मला ना खूप झोप येते, एक काम कर, तूही जाऊन झोप, मलाही झोपू दे. तेव्हा ती त्याच्या आडव्यात येते आणि म्हणते सांगा ना काय झालं आहे, माझं काही चुकलं आहे का? तेव्हा म्हणतो नंतर कळेल तुला, असं म्हणून तो कपडे बदलायला बाथरूममध्ये निघून जातो. रमा तिथेच उभी राहते. तो वापस येतो कपडे बदलून, तरी त्याला विचारत असती पण तो तिला काहीही सांगत नाही. ती खूप हट्ट करत असते, काय झालं आहे मला कळलं तर पाहिजे ना. तेव्हा तो म्हणतो तुला ना उद्या सकाळी काय झालं आहे ते सगळं कळेल, तू उद्या सकाळी मला भेट. मग रमाही रागारागाने झोपी जाते. अक्षय काही तिच्या प्रश्नाचं उत्तर खरं खरं तिला सांगतही नाही. तिलाही लक्षात येत नाही की तिने काय चूक केलेली आहे. सकाळ झाल्यानंतर आजी नाश्ता करायला गोळी घेते. नाश्ता करायला सुरुवात करणार तितक्यात मयुरी म्हणते, आजी मला तर वाटलं होतं फॅमिली फोटोग्राफमध्ये रमाला तू येऊच देणार नाही, पण तुझा प्लॅन तर फ्लॉप गेला. मला वाटलं तू खूपच हुशारीने तिला फ्रेमच्या बाहेर ठेवशील. आजी मग म्हणते तू मला इथे टोमणे मारत आहेस का? मी ह्या घरावरती 3 पिढ्या राज्य केलेलं आहे आणि आत्ताही माझंच राज्य ह्या घरावर चालणार आहे. त्या रमासारख्या मुलीला मी माझ्या ह्या घरात टिकूनच देणार नाही. मी खूप पुढचा विचार केलेला आहे. तू आत्ताचा ह्या क्षणाचा करते, मी लांबचा विचार करते. तिला कसं बाहेर काढायचं हे माझ्या डोक्यात आत्तापासूनच प्लॅन तयार आहे, असं आजी नातीला सांगू लागते. तरीही मयुरी वाद घालत असते, तुझं काही चालणार नाही, रमाच जिंकणार आहे. मग आजी म्हणते, शुभ बोलावं, असं अशुभ का बोलतेस गं? तू तर माझ्याबद्दल कधी चांगलं बोलूच शकणार नाही. तेव्हा मयुरी म्हणते, रमा जिंकते म्हणजे म्हणूनच मी बोलते ना, रमाच ह्या घरात तुझ्या पुढे जिंकेल बघ आजी, असं ती बोलू लागते. आजीला खूप तिचा राग येतो. इकडे सकाळ झाल्यानंतर रमा अक्षयकडे रागारागाने पाहत असते. आत्ता तरी सांगणार आहात का? तेव्हा अक्षय म्हणतो, एक काम कर, तुला पाहिजे ना माहिती, फ्रीज उघड किचनमध्ये जाऊन आणि मग तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर कळेल. तेव्हा ती म्हणते, काय आहे त्याच्यात, मला काही कळेना. तेव्हा तो म्हणतो, अगोदर जाऊन बघ, मग तुला कळेल त्याच्यामध्ये काय उत्तर आहे. फ्रीज उघडले की तुझे सगळे प्रश्नांचे उत्तरं तुला सापडणार म्हणजे सापडणार. लगेच रमा तिथून उठते आणि किचनकडे जाण्यासाठी निघते. इकडे बाहेर सर्वे करायला अधिकारी आले असतात. त्यांना घरातले किती मेंबर आहे, की कोण कोण आहे, सगळी माहिती हवी असते. आजी मग सगळ्यांना आवाज देऊन बोलवू लागते, स्वतःची माहिती सांगू लागते. मी पार्वती मुकादम, माझ्या घरात 2 मुलं आहे, असं वगैरे वगैरे सांगते. मग सगळेजण तिथे जमा होतात, स्वतःची माहिती सांगत असतात. आनंद वगैरे सगळे तिथे येतात. आणि रमा किचनमध्ये जात असताना ती पाहते हॉलमध्ये एवढे जण का बसले आहेत. मग तिथे आजी म्हणते, ही माझी नातसून, तिचं नाव, मग ती स्वतः सांगते, माझं नाव रमा अक्षय मुकादम. मग ते विचारतात अधिकारी, तुमचं शिक्षण वगैरे काय? तेव्हा सगळेजण रमाकडे पाहू लागतात. रमा काहीही उत्तर देत नाही, पण आपली आजी पटकन बोलती, ती 8वी नापास की पास ग रमा, असं बोलल्यानंतर सगळ्यांना वाईट वाटत असतं. पण अक्षय तिथे बाहेर येतो आणि म्हणतो, ती 8वी पासही नाही नापासही नाही. आजीला वाटतं स्वतःच्याच बायकोला टोमणे मारते म्हणून आजी गालातली गालात हसूही लागते. मग अक्षय सगळ्यांसमोर येतो आणि तिचा 10वीचा रिझल्ट सगळ्यांसमोर बाहेर काढतो आणि म्हणतो, रमा ही 10वी पास आहे. मयुरीला तर धक्काच बसला, ही कधी झाली 10वी पास, असं ती मनात बोलू लागते. आनंद, जान्हवी यांना सगळ्यांना इतका आनंद होतो, ते सगळेजण टाळ्या वाजवू लागतात. आजीला तर विश्वासच बसत नाही. आजी ते रिपोर्ट कार्ड पूर्ण चेक करते. तेव्हा काका म्हणतात, आपल्या घरात सावित्रीची लेक आहे हे तर मला माहितीच नव्हतं. व्हेरी गुड रमा, असं म्हणत पुढचा प्रवास सुखाचा हो असंही ते सांगू लागतात. अक्षय म्हणतो, मला खूप अभिमान आहे, माझ्या बायकोनी 85% मार्क मिळवून दहावी पास केली आहे. आता मी सगळ्यांना सांगू शकतो माझी बायको दहावी पास आहे, तेही 85 टक्क्यांनी. हां, असा अभिमानाने अक्षय बोलू लागतो. सगळे घरातले आनंद व्यक्त करत असतात, फक्त आजीच्या चेहऱ्यावर काही तो आनंद दिसत नाही. सगळ्यांना पेढे द्यायला सीमा पेढे घेऊन येते. सगळ्यांना पेढे देत असताना आजी सगळ्यांसमोर म्हणते, सगळ्यांनी पेढे खा आणि मग आपलं पुढचं काम करूया. अधिकारी म्हणतात अगोदर आपण सर्वे करूया. आनंद म्हणतो नाही, आधी सर्वजण पेढा खाऊ मग सर्वे करू. मग सगळेजण हसायला लागतात, गंमतच वाटते सगळ्यांना. त्याच्या बायकोला तो विचारतो तुझं शिक्षण किती गं? तेव्हा ती म्हणते काय विचारलाय प्रश्न, विचारू नको असं. अक्षयला तर विश्वासच बसत नाही, तो वारंवार त्याच्या रिझल्टकडे बघत असतो. एक अधिकारी म्हणतो इतक्या उशिरा दहावी का दिली? तेव्हा आजी हसू लागते, आमचं सगळं काही उशिराच आहे बाबा, चला सर्वे झाला असेल तर निघा आता. इकडे जान्हवी पुढे आपल्याला असं म्हणताना दिसेल, आपण सगळेजण सेलिब्रेट करूयात कारण रमाने खूप छान मार्क आणलेले आहे दहावीमध्ये. तेव्हा आजी म्हणते माझ्यापासून सगळ्यांपासून लपवून का आणलंस, एवढी मोठी गोष्ट लपवून का ठेवलीस, करायचीच होती तर आम्हाला सांगून करायची ना. अक्षय म्हणतो रमा हे खरंच तुझं खूप चुकलं. पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन नक्की दाबा, म्हणजे पुढील video ची अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू, धन्यवाद.
अक्षय रमाला किती साथ देतोय हे आपण सगळेच बघत आहेत. आता रमा आणि अक्षयची ही जोडी पुढे काय काय करते हेही पाहणं रंजक ठरणार. तेव्हा आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.